नमस्कार मंडळी, कसं आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि रात्रीचे ना नऊ वाजत आले होते आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आमचं. आज मी फक्त खिचडी बनवली होती, सकाळच्या चपात्या वगैरे होताच आणि भाजी मी एक चटणी बनवली होती. बस आज एवढंच केलं होतं. का तर आज बाजार होता, बाजार वगैरे आणलं मी, म्हणजे खूप आज वेळ गेला. त्यामध्ये मला रुद्राचा अभ्यास घ्यायचा होता, त्याच्या परीक्षा चालू आहेत. या सगळ्या गोष्टीमध्ये आज मला खूप लेट झालं, त्यामुळे मी आज फक्त खिचडी बनवली होती. आणि म्हणलं तुमच्याशी गप्पा मारत मारत किचन आवरून घेते, भांडे घासून घेते, का तर भांडे भरपूर पडले होते दुपारपासनची. तर आणि एक तुमच्याशी मला बोलायचं पण होतं. कसं आहे ना, माझी जी personal life आहे आणि जी सोशल लाईफ आहे ह्यामध्ये मी खूप अंतर ठेवते. पहिले मी म पर्सनल माझी जी personal life आहे त्याला मी वेळ देते आणि मगच मग मी सोशल मीडियावर येते. आता कसं आहे ना, मुलं वगैरे माझी मोठी आहेत, म्हणजे मोठी म्हणजे खूप नाही आहेत, म्हणजे कसं त्यांची शाळा असते, अभ्यास असतो, त्यांचा टिफिन असतो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्यानंतर मी सोशल मीडियावर येते. पण आता काय ना, एक फॅशन किंवा एक ट्रेंड आल्यासारखं आलेलं आहे की आता लोकं काय करतात ना, व्ह्यूसाठी आपली personal life जी आहे ती सोशल मीडियावरती आणतात. आता एक असंच चॅनल आहे, बरेचसे चॅनल आहेत, पण एक असं चॅनल आहे की ज्याला मी सबस्क्राईब केलं आहे. सबस्क्राईब का केलं होतं? एक वर्षाखाली की तो व्यक्ती कॉमेडी व्हिडिओ बनवत होता म्हणून मी त्या चॅनलला सबस्क्राईब केलं होतं. पण आता त्याने कॉमेडी व्हिडिओ सोडून त्याच्या पर्सनल लाईफमध्ये जे अडचणी आहेत तो दाखवतो आहे. आता ठीक आहे, तो दाखवतो आहे, ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, प्रत्येकाचा आपला आपला एक विचार असतो. पण ना मी आता ते बघते प्रेक्षक म्हणून. आता प्रेक्षक म्हणून मी बघत असेल तर त्यामध्ये मला काही प्रश्न पडणार साहजिकच आहे. आता तुम तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता, हे तुमचा हक्क आहे का, तर तुम्ही मला बघताय. आणि मग मी पण एक प्रश्न केला, खूप साधा सरळ सोपा प्रश्न केला. त्या व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीने म्हणलं होतं मी मरणा मरतो असं काहीतरी होतं, मला नाही आठवत आता. तर मी त्याला असं म्हणलं होतं की एक प्रश्न विचारला आणि खालती एक असं पण मी लिहिलं की बापा मरणाच्या गोष्टी नको करू, का तर देवाने एवढं सुंदर आयुष्य दिलं आहे तर त्याला जग, मुलं आहेत, मुलाला आईवडील असतात, असंच काहीतरी मी कमेंट केली होती, म्हणजे चांगलीच केली होती. पण त्या व्यक्तीने काय केलं ना, मला साधं सरळ कमेंटमध्ये रिप्लाय न देता <laughs> ती कमेंट उचलली, त्याचा स्क्रीनशॉट काढला आणि अर्धी कमेंट जो मी प्रश्न विचारला होता त्यावर अर्धीच ती कमेंट आहे ना थंबनेलला लावली. त्यामध्ये माझी डी पी दिसते, माझ्या चॅनलचं नाव दिसतंय, तर ठीक आहे, इथपर्यंत मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण त्या व्यक्तीने सरळ सरळ उत्तर द्यायचं सोडून त्या कमेंटला निगेटिव्हिटीने घेऊन मला रिप्लाय दिला, बघा ह्या ताईने अशी कमेंट केली, तशी कमेंट केली.
आणि ते बघणाऱ्यांनी पण ना ती कमेंट पूर्ण वाचली नाही, काय नाही. आणि त्यांनी पण कमेंटमध्ये पण म्हणे लोकं अशीच असतात, तशीच असतात. अरे बाबा, मी काय कमेंट केली ते बघा ना. आणि सोशल मीडियावरती पर्सनल लाईफ तुम्ही personal life तुम्ही दाखवताय, तुमचे पर्सनल जे इश्यू आहेत तुम्ही दाखवताय, मग त्यावर मला प्रश्न, आता मी प्रेक्षक म्हणून बघते, मला प्रश्न पडणं साहजिक आहे. मग तुम्ही त्याला साध्या रीतीने पण मला रिप्लाय देऊ शकता ना. आणि माझीच नाही, त्या चॅनलवरती कितीही कमेंट येऊ द्या, ते कमेंट उचलणार, त्याला जर चांगली जरी असेल तर त्याला वाईट दाखवणार आणि व्हिडिओ बनवणार. पण हे चुकीचं आहे. आणि मला ना मग मी त्या परत मी त्या चॅनल त्या व्हिडिओवरती मी कमेंट केली की मी असं काय कमेंट केली होती, मी तर साधं सरळ सोपं प्रश्न विचारला होता, तर असं का? तर त्यावर मला अजून त्या कमेंटवर त्या त्यांना जे त्या चॅनलला जे सपोर्ट करतात ना त्या व्यक्तीने मला कमेंट केली की तुम्ही दुसऱ्याच्या जखमेवर मीठ का चोळता. तर मला काय म्हणायचं, अरे बाबा मी काय कमेंट केली आधी ती बघा आणि मग नंतर मला रिप्लाय द्या, त्यात काय असं वाईट होतं. आता मी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आता त्या व्यक्तीने पण मला सबस्क्राईब केलेलं होतं, तर तो व्यक्ती माझा हा व्हिडिओ बघेल आणि हा माझा लास्ट आहे. तुम्ही जरी माझा ह्या मी व्हिडिओ बनवला आहे म्हणून तुम्ही बनवा, काय करायचं आहे ते करा बाबा. मला हे व्हिडिओ व्हिडिओ खेळायला बिलकुल आवडत नाही. माझी पण पर्सनल लाईफ आहे, प्रत्येकाच्या पर्सनल लाईफमध्ये इश्यू असतात, पण मी ते कधी सोशल मीडियावरती मांडत नाही आणि मांडणार पण नाही. आणि हा व्हिडिओ मी फक्त आणि फक्त कसं ना रिप्लाय देण्यासाठी हे करते, का तर तिथे मला लोकं म्हणतात वाईट बोलतात म्हणून मी हे व्हिडिओ बनवतात. का तर त्यांनी माझी डी पीसुद्धा लावलेली आहे, म्हणजे तिथे माझं नाव आहे चॅनलचं, क्लिअर दिसतं आहे, लोकं माझ्याबद्दल वाईट कोणी विचार करू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. मी असं काहीही नाही वाईट बोललो होतं की एवढं मोठं. आता तुम्हाला ती सवय झाली प्रत्येकाचे कमेंट उचलायचे आणि व्हिडिओ बनवायचे, प्रत्येकाचे कमेंट उचलायचे आणि व्हिडिओ बनवायचा. मी असं नाही करू शकत. या विषयाबद्दल माझा हा एकच व्हिडिओ होता आणि हा लास्ट राहणार आहे. आणि विनंती पण करते की मी हा व्हिडिओ बनवला आहे म्हणून तुम्ही परत व्हिडिओ बनवू नका, का तर यात मी काही चुकीचं नाही बोललेली आहे. काय आता बघा, मी भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत आणि मी मेथी कोथिंबीर वगैरे आणली होती, तीच इथे मी निवडून ठेवत आहे. आणि हे बघा कसं आहे ना, तुम्ही पर्सनल लाईफ दाखवत असाल ना तर तुम्हाला कमेंट पण सहन करण्याची ताकद असायला पाहिजे. असं नाही की तुम्ही सोशल मीडियावरती पर्सनल लाईफ आणताय आणि लोकं तुम्हाला काहीच कसं नाही म्हणणार. आणि मी असं काय काय वाईट कमेंट केली तिने सांगा ना, की मला ह्या ताईने अशी कमेंट केली तशी कमेंट केली. अरे एक विचार करून तर व्हिडिओ बनवत जा ना. व्ह्यूजसाठी तुम्ही काहीही करता का? कोणाला बदनाम करायचं, कोणाला काहीही बोलायचं, वा हे कुठलं शहाणपण आहे. तर इथे ना मी एक तर तो व्हिडिओ आला ना मी आधी हसले. मला माहीत होतं की हा व्यक्ती माझी पण कमेंट उचलेल, मला माहिती होतं, तरीसुद्धा मी कमेंट केली होती. पण मला एक प्रश्न आला होता मनात म्हणून मी केलते. हं, उगाच का काहीही बोलून म्हणजे मला वाटलं नव्हतं की त्यांनी ने असं मला म्हणतील. एक एक काळ असा होता की ते मला ताई म्हणून कमेंट करत होते, एवढं चांगलं बोलत होते आणि मग मी सहज एक कमेंट केली तर त्या त्याचं मला असं उत्तर त्यांनी दिलं. ते मला एक वाईट पण वाटलं म्हणा, का तर कुठे ना कुठे कसं असतं, एखादा व्यक्ती आपल्याला चांगला बोलत असेल, कमेंट करत असेल आणि त्याने मग आपल्याला लगेच वाईट आपलं थंबने आपलं कमेंट थंबनेलला लावून वाईट व्हिडिओ बनवतं, मग ते वाईट वाटतं. असो, प्रत्येकाचे विचार असतात वेगळे वेगळे, कोण क कशासाठी तर कोण कशासाठी करत असतं. प्रत्येकाला कसं आपण प्रत्येकाचे विचार कसं ना आपण बदलू शकत नाही, तसंच झालेलं आहे इथे. तर मी इथे भाजी वगैरे निवडली, झाडू वगैरे मारून घेतला. त्यानंतर बाहेर कपडे राहिले होते, का तर आज मी बाजारला गेले होते ना भाज्या आणायला, त्यामुळे सगळ्या कामाला लेट झालं होतं. एक तर रुद्राची परीक्षा चालू आहे, त्यामध्ये मला ना त्याचं होमवर्क म्हणजे अभ्यास वगैरे घ्यायचं होतं, रिव्हिजन वगैरे घ्यायचं होतं. तर इथे बघा नारळाचं जे झाड आहे ना किती मोठं झालेलं आहे ना, त्याला कुठे ठेवून मला काही कळतच नाही आहे. आणि कचरा मी बाहेर टाकला नाही का, तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, रात्रीचा कचरा बाहेर टाकू नये म्हणतात, म्हणून मी एका साईडला ठेवलेला आहे. किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि मी ना संध्याकाळी दिवा लावायच्या वेळेस सगळं घर आवरून झाडून वगैरे घेते आणि स्वयंपाक करेपर्यंत माझी मुलं एवढा पसारा करतात, काय सांगू. मला ना दिवस रात्र फक्त कामामध्ये चाललेलं आहे माझा. तर हे बघा गाड्या, बॉल वगैरे कुठे कुठे काय, परत सकाळी उठून मला हे सगळी कामं करावं लागतात. तर हे बघा इथे मी गाजर आणले होते हलवा बनवण्यासाठी. तर आता फ्रीजमध्ये तर जागा नाही आहे, त्यामुळे मी किचन वट्ट्यावरतीच असं झाकून ठेवलेलं आहे. कुकरमध्ये खिचडी बनवली होती, ती तशीच उरलेली आहे. आणि सगळं इथं आवरून आता मी लाईट ऑफ करते आणि आजचा व्हिडिओ पण इथे एंड करते.